ज्योतिर्लिंग अखंड हरिनाम सप्ताहाची सुरेशानंद शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar News live channel. या बातमीचा संपूर्ण लाईव्ह आढावा घेतलाय आमचे तालुका प्रतिनिधी युनुस पठाण यांनी. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथील ज्योतिर्लिंग देवस्थान गोयकर वस्ती गारमाथा येथे गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व ह भ प सुखदेव महाराज मुंगसे, ह भ प सदाशिव महाराज पुंड, ह भ प प्रदीप महाराज वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचमदिनी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. तर शृंग ऋषीगडाचे महंत ह भ प सुरेशानंद महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. हा सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला असून या काळात काकडा, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, हरिपाठ व ह भ प सुखदेव महाराज मुंगसे, ह भ प केसभट महाराज, तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, ह भ प प्रदीप महाराज वाघमोडे यांची कीर्तनरूपी सेवा पार पडली. तर शनिवारी नऊ रोजी ह भ प सुरेशानंद गिरी महाराज यांची काल्याची कीर्तन सेवा पार पडली असून सर्व भाविकांच्या उपस्थितीत साधू संतांच्या शुभ हस्ते दहीहंडी फोडून भाविकांना प्रसाद वाटण्यात आला. दररोज सकाळी व सायंकाळी अन्नदानाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. तर या कालावधीत दिनांक आठ रोजी पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी मोठा सहभाग घेतला असून मुलींनी आपापल्या डोक्यावर कलश सजावट मोठ्या प्रमाणावर केली होती. प्रत्येकाच्या घरासमोर सडा रांगोळी काढण्यात आली असून गजढोल गजनृत्याच्या तालात फटाक्याच्या आतिषबाजीत मिरवणूक पार पडली. तर या मिरवणुकीत महिलांच्या पुरुषांच्या फुगड्या हरिनामाच्या गजरात खेळण्यात आल्या. यावेळी या भक्तिमय वातावरणात वृद्ध महिलांनीही फुगड्यांचा आनंद घेतला. प्रत्येक कुटुंबाने आपापल्या घरासमोर या दिंडीचे स्वागत केले. या दिंडीने परिसराचे लक्ष वेधले होते. तर काल्याच्या कीर्तनानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अण्णासाहेब बाचकर, शिक्षणभूषण बाजीराव पाटील मुंगसे, कुंडलिकदादा कदम, बालाजी देवस्थानचे अध्यक्ष नवनाथ मुंगसे, सरपंच चंद्रकांत मुंगसे, माजी चेअरमन बाबासाहेब मुंगसे, प्रगतिशील शेतकरी मच्छिंद्र देवराव मुंगसे, माजी सरपंच रामेश्वर गोयकर, बळीराज्य संघटनेचे मच्छिंद्र मुंगसे, युवा नेते निलेश कोकरे, आकाश चेडे, कैलासनाथ मित्रमंडळाचे अध्यक्ष राजेंद्र कदम, मुळा बँकेचे चेअरमन माणिकराव होंडे, मुळा कारखान्याचे संचालक लक्ष्मणाबा पांढरे, युवा नेते संभाजी लोंढे, खंडेश्वर कोकरे सर, संजय कुमार लाड सर, पावन गणपती देवस्थानचे विश्वस्त भाऊसाहेब मुंगसे, बन्सी मुंगसे आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर सप्ताह कालावधीत गायनाचार्य एकनाथ महाराज वाघमोडे, बोंद्रे महाराज, सुधाकर महाराज सानप, विनायक महाराज ससाने, बाबासाहेब महाराज कोकरे, नवनाथ महाराज आचपळे, तर मृदुंगाचार्य ज्ञानेश्वर महाराज होंडे, हार्मोनियम वादक पांडुरंग महाराज रक्ताटे, मंडप साऊंड सिस्टीम अनिल कारंडे, विनायक महाराज माळवदे, सुभाष महाराज मुंगसे, सोन्याबापू महाराज कुटे, तुकाराम चेडे आदी भजनी मंडळींनी सप्ताहाची रंगत वाढवली. तर हा सप्ताह यशस्वीरित्या पार पडण्यासाठी ज्योतिर्लिंग तरुण मंडळ, बालाजी देडगाव भजनी मंडळ, पाचुंदा भजनी मंडळ, समस्त गोयकर परिवार, चोपडे परिवार, काळे परिवार, देवकाते परिवार, होंडे परिवार व समस्त ग्रामस्थ, बालाजी ग्रामस्थ यांनी अनमोल कष्ट घेतले. यावेळी शृंगऋषी गडाचे महंत सुरेशानंद महाराज शास्त्री यांनी आपली मुलाखत दिली, तर पाहुयात ती सविस्तर.
नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे ज्योतिर्लिंग महाराजांचा अखंड हरिनाम पंचदिनी सप्ताह हा गेली चार पाच दिवसापासून या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतो. या ठिकाणी आपल्याबरोबर अ, शृंग ऋषीगडाचे अ, सुरेशानंद महाराज शास्त्री आपल्याबरोबर आहेत. आज त्यांच्या काळ्याच्या कीर्तनाने मोठी उत- सांगताना मोठ्या आनंदामध्ये हा वातावरणामध्ये उत्साह पार पडलेला आहे. तर आजचा सप्ताहाबद्दल आपल्याला काय वाटलं?
अत्यंत छान आनंददायी सोहळा हा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थाने देडगावमध्ये असणारे हे गोयकर वस्ती पहिलाच सप्ताह अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये या भाविकांनी केला. आणि ते ज्या वेळेला गडावर आले त्यावेळेला त्यांचा उत्साह आम्ही पाहिला तर अप्रतिम होता. आणि तो सप्ताह अगदी माकेच्या शेजारी असणारं हे मोठं गाव आहे, पेठाचं गाव आहे देडगाव, बालाजीचं देडगाव आहे. आणि अत्यंत मोठं गाव असताना खऱ्या अर्थाने भूमी संतांची, नेवाशा भूमी संतांचे, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ या भूमीमध्ये तयार केलेला आहे, तयार झालेला आहे. म्हणून खऱ्या अर्थाने या भूमीचं जे काही आहे ते भूमीच पवित्र आणि पुण्यवान आहे. देवगडसारखं क्षेत्र या भूमीमध्ये आहे. सद्गुरू भास्करगिरी बाबासारख्यांचे आशीर्वाद या सप्ताहाला आहेत, गुरुदेवांचे आशीर्वाद आहेत. त्यामुळे इथं काय कमी पडणार. अत्यंत आनंददायी सोहळा, तेवढेच कलाकार, तेवढेच महाराज, तेवढेच सर्व क्षेत्रातील दिग्गज मंडळी, पुढारी, राजकीय सर्व क्षेत्रातील मंडळींना आता आपला पाठीमागं आडगावला नारळी सप्ताह झाला, तर ते हे सगळे मंडळी जोडल्या गेलेली, फार मोठं सहकार्य देडगावकरांनी त्याला केलं. आणि आता पुढच्या वर्षाचा जो काही या वर्षाचा सप्ताह आहे तो माकेकरांनी उचललेला आहे आणि माकेकरांचं फार मोठं नियोजन आहे आणि त्यातमध्ये सुद्धा या मंडळींचं योगदान सहकार्य राहणार आहे. म्हणून फार आनंद वाटला साहेब आपला या ठिकाणी. तुम्ही आज आता मी पहिल्यांदाच या चॅनलवर बोलतो, कारण की मी कधी बोललो नाही, कधी बाईट कोणाला दिली नाही. पण महाराष्ट्राचा वेध आहे की नाही, वेध महाराष्ट्राचा त्यांनी आज आम्हाला आणलं याच्यावर. तुमचे अभिनंदन आहे, सगळ्यांना धन्यवाद आहे आणि आनंद वाटला सर.